दत्तगुरू मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या आपल्या आणखी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओ कशाविषयी आहे. तर गाडी घेऊन आपल्याला बरोबर दोन महिना आणि आज आठ तारीख आहे, आठ दिवस झालेले आहेत. एक डिसेंबरला आपण गाडी घेतलेली, कारण का चार डिसेंबरला दत्त जयंती होती आणि दत्त जयंतीसाठी आपल्याला गाडी घरी आणायची होती. तर गाडी घेऊन आता दोन सव्वा दोन महिने झाले. तर गाडी घेतल्यानंतर मी तरी त्याच्यावरती समाधानी आहे, कारण का एक तर सुरुवातीला मी गाडी बुक केली होती Alto K ten. Alto K ten जवळजवळ टॉप मॉडेल सी एन जीचं बसत होतं सहा लाखाला, आणि ही आपल्याला ही जी घेतली तर ही टाटा पंच आहे. टाटा पंच आपल्याला बसली सात लाख तीन हजार रुपयाला ऑन रोड. त्याच्यामध्ये पाच हजाराच्या आपल्याला शोरूमतर्फे ॲसेसरीज देण्यात आलेल्या आहेत. तर एक लाख रुपये आपले एक्स्ट्रा गेले, पण थोडीशी गाडी मोठी आली आणि सेफ आली. त्यावेळेस माझा विचार असा होता की टाटाच्या गाड्यांना मेंटेनन्स जास्ती, त्याच्यामुळं टाटाची गाडी नको, आपण मारुतीची घेऊया, कारण का मार्केटमध्ये जास्त मारुतीच्या गाड्या अवेलेबल म्हणजे लोकं घेतात पण, आणि आफ्टर मार्केटमध्ये विकायचं म्हणलं तर त्याला मार्केट पण आहे. कुठं घोटाळा वगैरे झाला तर सहजरित्या कुठेही त्या ठिकाणी त्या नीट होतात गाडी. त्याच्यामुळं माझं वैयक्तिक हे होतं की मला आल्टो के टेन घ्यायचं आणि माझं तेच स्वप्न होतं. आणि ती बुकही केली होती मी गाडी, पाच हजार रुपये दिली ती महालक्ष्मी शोरूमला अहिल्यानगरच्या, आणि गाडी बुक पण केली होती. पण शेवटच्या क्षणी मी निर्णय चेंज केला, कारण का आमचे सगळे नातेवाईक मित्रमंडळी सगळ्यांची इच्छा होती की आल्टो घेऊ नका म्हणायची, आणि फक्त माझी इच्छा होती की घ्यायची. मग थोडासा विचार केला आणि त्याच्यानंतर मग आल्टो बुक केलेली मी कॅन्सल केली, आणि परत दुसऱ्या दिवशी शोरूमला न जाता गाडी न पाहता मी त्या ठिकाणी टाटा पंच बुक केली. आणि तो निर्णय आज वाटतं की घेतला तो खरंच खूप छान झाला, नाहीतर आज आल्टो घेऊन कुठंतरी थोडासा पश्चाताप झाला असता. तर अशी ही गाडी आपल्या घरी आता आलेली आहे, दोन महिने होऊन गेलेत. आणि याच्यावरती आपण छोट्या पण ट्रिप केल्यात, लांबच्याही ट्रिपा केल्यात. लांबची ट्रिप जर पाहिली तर आपण मागच्या एक आठ ते दहा दिवसापूर्वीच आपण उज्जैन, ओंकारेश्वर, त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी माता, घृष्णेश्वर असं ज्योतिर्लिंगाची यात्रा केलेली आहे. जवळजवळ एकोणीसशे किलोमीटर आपण या गाडीने प्रवास केलेला आहे. आणि या गाडीचा पहिली सर्व्हिसिंग पण झालेली, तर पहिल्या सर्व्हिसिंगला किती खर्च आला आहे ते आपण पाहूया, तुम्हाला दाखवतोच. तर ही जी आहे ते बेस्ट मॉडेल आहे.
बेस मॉडेल आहे, त्याच्यामुळं थोड्याशा काही गोष्टीत आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात. तर बाहेरून ही अशी गाडी दिसते, साधी चावी येते एकदम, याला काही रिमोट वगैरे येत नाही. सेंट्रल लॉक आहे पण चावीनेच हे ओपन करावं लागते. उघडल्यानंतर गाडी भरपूर मजबूत येतं, ह्या गाड्या सेफ येतात. आणि हे आपण आता गावाकडं रस्ते थोडे खराब असतात, तर ग्राउंड क्लिअरन्स पण या ठिकाणी भरपूर राहतो. याला पंधरा इंची टायर आहेत सीएट कंपनीची. तसं आल्टोला जे आहे ते आल्टोला तेरा इंची टायर भेटायची, ग्राउंड क्लिअरन्स पण कमी असायचा, कमी आहे त्याला. आणि चौघं पाच जण बसल्यानंतर गावाकडच्या रस्त्याने अशी गतिरोधक म्हणा किंवा काही ठिकाणी लागण्याची भीती वाटते. तसं ही गाडी थोडीशी हाईट उचलून असल्यामुळं लागत नाही किंवा आपण बिनधास्तपणे ह्या गोष्टी म्हणजे चालवू शकतो. आतमध्ये आल्यानंतर हे असे स्टेअरिंग आहे आणि स्टेअरिंग महत्त्वाचं म्हणजे ॲडजस्ट पण होतं इथं या ठिकाणी. ही पट्टी ही खाली घेतल्यानंतर आपण स्टेअरिंग आहे ते असा ॲडजस्ट करू शकतो. बेस मॉडेलला स्क्रीन वगैरे काही येत नाही, आपण आफ्टर मार्केट घेतल्यानंतर स्क्रीन याला टाकलेली आहे. तिथे ए सीचे युनिट आहेत, ए सी, पाच गिअर आहेत, एक रिवर्स, हँडब्रेक, बारा वोल्ट चार्जेस आणि अशा प्रकारची ही गाडी. बसायला बैठक पण भरपूर व्यवस्थित आहे, असे कुठं ताटत नाही काय नाही. आम्ही दोन हजार किलोमीटर रनिंग केली पण कुठंही असं थकवा जाणवला नाही किंवा पाठीमागे बसणाऱ्यांना अडचण आलेली नाही. आणि गाडीने ॲव्हरेज पण भरपूर दिले, सी एन जीवरती तीस तीस प्लस ॲव्हरेज दिलेले आहे आम्हाला लाँग रूटला, त्याच्यामुळं एक समाधानी मी आहे. आणि आपल्या गाडीचे बिल पण याच्यामध्येच आहे. पहिले सर्व्हिसिंगला आपल्याला किती खर्च आला, तर पहिली सर्व्हिसिंग जी असती तर ती एक हजार आपलं एक महिना गाडी घेतल्यापासून किंवा दोन हजार किलोमीटरच्या आतमध्ये आपल्याला. का रे छोट्या, तुला यायचं गाडीत आतमध्ये? थांब थांब आलोच मी. याच्यामध्येच बिल आहे. तर पहिली सर्व्हिसिंग आपली गाडीची झालेली आहे, तर त्यासाठी आपल्याला आला हे बिल पाहू शकता तुम्ही, तेराशे अठ्ठ्याहत्तर रुपये. तर गाडीमध्ये काही मेजर इश्यू नव्हता, त्याच्यामुळं बाकी काय त्यांनी फक्त चेकअप केलं बाबा की कुठं लिकेज वगैरे आहे का, ऑइल वगैरे काय कमी झालं आहे का, सगळ्या गोष्टी व्यवस्थित काम करतात का. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी फक्त वॉशिंग केलं आणि उंदीर लागू नये म्हणून गाडीला एक जो स्प्रे असतो तर तो स्प्रे मारला आहे. त्याची आफ्टर मार्केट किंमत शंभर दोनशे रुपये असेल त्या स्प्रेची, पण त्यांनी याच्यामध्ये लावले रॅट स्प्रे हां आठशे रुपये किंमत लावलेली, त्याची जी एस टी वगैरे धरून नऊशे चव्वेचाळीस रुपये आणि वॉशिंग करायला त्यांनी लावले तर साडेतीनशे रुपये. असं टोटल मिळून तेराशे अठ्ठ्याहत्तर रुपये बिल आपलं पहिल्या सर्व्हिसिंगचं झालेलं आहे. तर दुसऱ्या सर्व्हिसिंग आता स सात किंवा साडेसात हजाराच्या मध्ये घ्यायची सर्व्हिसिंग किंवा किंवा सहा महिना गाडी घेतल्यापासून सहा महिने, तर आपल्याला अजून साडेतीन चार महिन्याचा वेळ आहे. आणि किलोमीटर तर आपल्याला भरपूर झाले त्या मानाने. आता सी एन जी टाकल्यापासून एकशे सत्त्याण्णव किलोमीटर झाली, पाच हजार तीनशे एकोणपन्नास किलोमीटर आपलं टोटल गाडीचं रनिंग झालेलं आहे. म्हणजे अजून दोन हजार किलोमीटर आपण याच्यावरती रनिंग झाल्यानंतर आपल्याला परत दुसऱ्या सर्व्हिसिंगला घेऊन जायची. त्याच्यामध्ये आपल्याला गाडीचं अलाइनमेंट वगैरे होईल, त्याच्यामध्ये पण दोन अडीच हजार रुपये खर्च त्यांनी सांगितलेला आहे, जर नॉर्मल जर काही प्रॉब्लेम नसेल तर. तर अशा पद्धतीने ही आपली टाटा पंच आहे. आणि निर्णय बदलला त्याच्यामुळे मी आता समाधानी. आता वाटतं आल्टो घेतली असती तर नक्कीच पश्चाताप झाला असता थोडासा कुठंतरी आपल्या मनामध्ये, पण लाख रुपये जास्त गेले पण थोडीशी इज्जत वाचली, अशी आपली ही टाटा पंच आहे. तर पुढली ट्रिप पण आता एक पंधरा तारखेला आम्ही महाशिवरात्री दिवशी अक्कलकोट एक मिनिट अक्कलकोट, गाणगापूर, पंढरपूर, रेवणनाथांचं दर्शन घेण्यासाठी विटा, औदुंबर, चौरंगीनाथांचं सोनसळ आणि त्याच्यानंतर औदुंबर नरसोबाची वाडी, कोल्हापूर, ज्योतिबा आणि मच्छिंद्रनाथांची तपोभूमी जी आहे, ज्या ठिकाणी महाराजांचं आणि कालिका मातेचं युद्ध झालं असं कोकणातील कुडाळ या ठिकाणी जायचं आहे. तर ती पण चौदाशे पंधराशे किलोमीटर रनिंग होती. तर आता जेव्हापासून गाडी घेतली तेव्हापासून हिचाच वापर आपण करतो आहे. आणि चौघं पाच जण चौघं जरी असेल तरी गाडी आपल्याला टू व्हीलरच्या भावामध्येच पडती रनिंगला आणि गाडी सेफ पण आहे, पावसा पाण्याचं टेन्शन नाही किंवा कुठल्याच गोष्टीचे आपण टू व्हीलरपेक्षा कितीतरी पटीने आरामदायक प्रवास हिच्यामध्ये होतो. तर चला तर मग भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. दत्तगुरू.